जिल्हा क्रीडा संकुल येथे झालेल्या 17 वर्षाखालील जिल्हास्तरीय सुब्रोतो फुटबॉल स्पर्धेमध्ये झील इंटरनॅशनल स्कूलने विजेतेपद पटकावले. 15 वर्षाखालील गटात विजेतेपद मिळवल्यानंतर 17 वर्षाखालील गटाचेही विजेतेपद झील इंटरनॅशनल स्कूलने पटकावले. झील संघाने सांथॉम डिवाइन स्कूल, नवकृष्णा स्कूल या संघाचा पराभव करून अंतिम सामन्यात प्रवेश केला. संघाचा अंतिम सामना अल्फॉन्सो स्कूल जत या संघाबरोबर झाला. यात झील इंटरनॅशनल स्कूलने 2-0 गोलने विजय मिळवला. स्पर्धेत ऑलन मोरे, ओम पाटील, अथर्व कासुर्डे तसेच संघाच्या गोलकीपरने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून संघाला विजेतेपद मिळवून दिले. विजेता संघ विभागीय सुब्रोतो फुटबॉल स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहे. या संघास राष्ट्रीय फुटबॉल प्रशिक्षक सहदेव हुलवान व शाळेचे क्रीडा प्रमुख अभिनंदन गारे यांचे मार्गदर्शन लाभले. विजयी संघाचे झील इंटरनॅशनल स्कूलचे डायरेक्टर श्री संजय महाडिक, शाळेच्या मुख्याध्यापिका मेघाली नगरगच्चे, शाळेचे समन्वयक अभय भिलवडे यांनी कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.